भगवान baba hanumanaji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. मानवधर्म परिचय पुस्तक (मराठी), सुधारित पाचवी आवृत्ती, प्रकरण क्रमांक पंचवीस. ईच्छा अनुसार भोजन. मोगरकशा तलावावर घडलेल्या प्रसंगातून सर्व सुखरूप मंगरली या गावी संध्याकाळी आल्यावर महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रमुख उपस्थितीत भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू झाली. बैठकीत उपस्थित असलेल्या सेवकांना हया मार्गावर ते तत्व, शब्द आणि नियम शिकविले आहेत, तसेच या मार्गची उपासना केल्यावर त्यांना जे अनुभव आलेत त्यावर आपापले विचार मांडले. त्यानंतर बाबांचे मार्गदर्शन झाले. सर्व लोक आनंदी वातावरणात असल्यामुळे बैठक बरीच उशिरापर्यंत चालली. त्यावेळेस रात्रीचे बारा वाजले होते. बैठक समाप्त झाल्यावर महानत्यागी बाबा जुमदेवजी त्या गावातील सेवकांना म्हणाले, आम्हाला आता नुसत्या दुधाचा चहा प्यावयास पाहिजे. या गावात आल्यापासून दोन दिवस झाले, पण दुधाचा चहा मिळाला नाही. तर आता पाहिजे अशी इच्छा प्रगट केली. सेवक हे ऐकून गोंधळला आणि बाबांना विनंती केली की, बाबा, एवढ्या मध्यरात्रीच्या वेळेस या गावात दूध कोठून मिळणार? घरी पण दूध नाही. कारण माझ्या घरच्या म्हशी जंगलात चरावयास गेल्या होत्या तेव्हा वासरूसुद्धा तिच्याबरोबर होते. त्या वासराने म्हशीचे संपूर्ण दूध पिऊन टाकले. म्हशी जेव्हा सायंकाळी जंगलातून चरून आल्यात तेव्हा मी दूध काढण्याकरिता गेलो असता म्हशीने एकही थेंब दूध दिले नाही. आता सांगा बाबा, मी दुधाचा चहा कसा पाजू? तेव्हा बाबा म्हणाले, मला माहीत नाही की दूध कोठे मिळेल. तुम्ही दूध कोठूनही आणा आणि आम्हाला फक्त दुधाचा चहा पाजा. तो सेवक गवळी होता व साधारणतः ऐंशी वर्षाचा म्हातारा होता. तो बाबांना म्हणाला, बाबा, या जंगलात जवळपास एकही गाव नाही आणि या गावात रात्री दूध मिळत नाही, हा माझा आयुष्यभराचा अनुभव आहे. तेव्हा बाबा जुमदेवजी म्हणले, मला तुमचा अनुभव माहीत नाही आणि त्याचे काही करावयाचेही नाही. आम्हाला दुधाचा चहा आताच पाहिजे. तेव्हा त्या सेवकाने बाबांना विनंती केली की, बाबा, आपण मला मार्गदर्शन करा की मला दूध कोठून मिळेल? महानत्यागी बाबा जुमदेवजी सर्वांना उद्देशून म्हणाले, मी एका परमेश्वराची कृपा प्राप्त केलेली आहे. भगवंत दूध देईल. त्यानंतर त्या सेवकाला बाबा म्हणाले, ज्या म्हशीने एकही थेंब दूध दिले नाही त्याच म्हशीला समोर आणा आणि घरात जाऊन बाबा हनुमानजीच्या प्रतिमेसमोर अगरबत्ती लावून कापूर लावा आणि विनंती करा की, बाबा हनुमानजी, महानत्यागी बाबा जुमदेवजींना दुधाचा चहा पाहिजे, तर बाबांकरिता दूध द्या. बाबांनी असे सांगितल्यावर त्या सेवकाने बाबांच्या आदेशाचे पालन केले आणि वर सांगितल्याप्रमाणे विनंती केली. त्यानंतर तो बाहेर आला. भगवंताचे नामस्मरण करून त्याने म्हशीच्या पाठीवर जोरात थाप मारली आणि भांडे घेऊन तो म्हशीचे दूध काढू लागला. आश्चर्याची गोष्ट अशी की ज्या म्हशीने दूध दिले नव्हते त्याच म्हशींचे दूध तो चर चर करीत काढू लागला. त्या म्हशीने साधारणतः दोन लिटर दूध दिले. या मार्गातील सेवक नवरगावचे सरपंच श्री वाघमारे हे त्या गवळ्याजवळ पाहावयास गेले असता त्याला दुधाने पूर्ण भरलेले भांडे दिसले. त्याने तो गंज आणून बाबांजवळ ठेवला तेव्हा सर्वजण ही भगवंताची लीला बघून अवाक झाले. त्यानंतर बाबा सेवकाला म्हणाले, या संपूर्ण दघाचा चहा बनवा. त्यात मुळीच पाणी टाकू नका आणि थेंबभर दूध शिल्लक ठेवू नका. त्याप्रमाणे त्या संपूर्ण दुधाचा चहा बनवून तो सर्वांना दिला. तो म्हातारा गवळी सेवक बाबांना म्हणाला की बाबा, याच म्हशीप्रमाणे दुसरी म्हैस सुद्धा दूध देईल काय? त्यावर बाबांनी उत्तर दिले, तुम्ही तुमचा अनुभव घेऊन पहा. तुम्ही एकाच भगवंताचे मनापासून सेवक आहात आणि दिलेल्या तत्व, शब्द, नियमाने वागत असाल तर परमेश्वर नक्कीच यश देईल. परमेश्वर देतो पण मानवाचा परमेश्वरावर विश्वास नाही. म्हणून बाबांनी तत्वात सांगितले आहे की ईच्छा अनुसार भोजन म्हणजेच मानवाने कोणतीही इच्छा परमेश्वराजवळ प्रगट केली तर तो ती पूर्ण करतो. पण त्याकरिता एक लक्ष, एक चित्त, एक भगवान मानून सत्यकर्म करावयास हवे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. सर्वांना माझा नमस्कार.